चारात कायदा सुव्यवस्था से परिस्थिति निर्माण होना नहीं जातीय सलोखा वर विपरीत परिणाम होना नहीं या साथी पुलिस दल उन्होंने सुसज्जा है कटिबार तायानी वचनबद्ध बनाएं याचिवर उन्हीं विपरीत कई आपत्तिजना घटना कई क्रेत करने प्रयत्न करते तर पुलिस संयम संयम सहीयम परियंत्रातिल परंतु संयम जर टुकल

त्यांना साहेब उचला एक दिवशी बोलवा त्यांना प्रेमाने समजावून सांगा की पुढच्या दिवशी त्यांचे दादागिरी दिसली तर त्यांना आमची दादागिरी दिसतील आलेले आहे आता मला अपेक्षा आहे शेडके साहेब की आता आपण एक महिन्यानंतर एक दोन महिन्यानंतर आपण सर्व नागरिक आम्हाला बोलून सांगणार की साहेब इथे सगळे सगळे व्यसनमुक्त चार व्यसन मुक्त हे परिसर झालेली आहे अशा प्रकारचे चित्र निर्माण करा लोक चांगले आहे लोकांची सहकार्य नक्कीच आपल्याला मिळतील काही हवे धंदेवाले पण जे असतील त्यांना आपण सांगा नब्बे टक्के त्याचे पण सुधारतील हे दहा टक्के सुधारणार नाही त्यांना आपण प्रमाणे आपल्या पद्धतीने सुधरून टाका आणि जनता आपण सहकार्य करा महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी मदत राहा बेल आयकॉन प्रेस करा